सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री chhgan bhujbal यांनी आज द्वारका चौक परिसरातील सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी महापालिका, वाहतूक पोलीस आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या अधिकाऱ्यांना चांगलं सुनावल्याचं दिसून आलं. द्वारका चौकात हजी अलीच्या धर्तीवर सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम सध्या सुरू आहे. या अंतर्गत तेथील सर्कल हटवण्यात येत आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी मंत्री chhgan bhujbal हे द्वारका चौक परिसरात दाखल झाले होते. या कामाची पाहणी करत असताना भुजबळांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फटकारलेलं आहे.
आताच मी सांगितलं, व्हेहिक्युलर आणि पेडेस्ट्रियन जे आहे ट्रॅफिक क्लिअर ठेवणं पोलिसांची ड्युटी आहे. तुम्ही सांगितलं पोलीस ऑफिसर इथे सिनियर आहे, त्यांनी ते ऐकलं, त्यांनी तिथं जाऊन बघा काय प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, काही लाईन द्या त्यांना, एका लाईनीत उभे राहायचो, काय करायचं नका राहू, जे काय असेल ते बघा. गैरसोय पण होता कामा नये कोणाचे, परंतु ट्रॅफिकला अडथळा येता कामा नये. हे तुमचं म्हणणं आहे, ते मला पटतंय. आणि मी तुम्हाला आता एक DCP साहेब आहे तिकडचे, त्यांना ते ऐकलेलं आहे. जर आपण तुम्हाला वाटेल तसे घुसतात ते होता कामा, आणि ते घुसत असतील. CCTV लावून टाका, जे चुकतात त्यांना ताबडतोब. आता एवढं आधुनिकीकरण झालेलं आहे, दंड करा, सगळं बरोबर होईल. पण सगळ्यांच्या असं ना की मनात आलं तर पोलीस आणि महानगरपालिका वाटेल तेच. फक्त त्यांनी सांगितलं विचार घेतला पाहिजे, ते माझं काम मी करणार. एवढं जर त्यांनी केलं तर तुम्हाला काही अडचण नाही, या रस्त्यावर येणार नाही. नाही तर बाकीचं काय सांगत नाही, तर एवढं तरी त्यांनी करावं.
Mumbai नाका ते द्वारका परिसरात उड्डाण पुलाखालील भिक्षेकरी ठाण मांडून असता सर्व्हिस रोडवर अतिक्रमण आहेत. याबाबत विचारणा केली असता मनपाच्या अधिकाऱ्यांनी हे आमचे काम नाही असं उत्तर दिलं. मनपा अधिकाऱ्यांच्या उत्तरानंतर chhgan bhujbal चांगलेच संतापले. तर chhgan bhujbal यांच्या पाहणी दौऱ्यानंतर प्रशासन लागलीच ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळालं. वाहतूक पोलिसांनी द्वारका चौकातील अनधिकृत फेरीवाले, फळ विक्रेते आणि रिक्षा टॅक्सी चालकांना तात्काळ हटवलेलं आहे. वाहतूक कोंडीचा मुख्य कारणीभूत घटक असलेले हे अनधिकृत थांबे दररोज वाहन चालकासाठी डोकेदुखी ठरत होते. chhgan bhujbal आक्रमक झाल्यानंतर या समस्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.